विठ्ठल विठ्ठल.
भूत लागले बहुताशी,
नमस्कार. आजचा व्हिडिओ आहे ना हा मला माझ्या भावाने सेंड केलेला आहे. तर आज आहे ना मामाच्या घरी संत तुकाराम महाराजांची पालखी तिथून जाणार आहे. त्यामुळे बघा सकाळ सकाळ सगळ्यांनी किती छान अशी तयारी केलेली आहे. छान सडा, रांगोळी, सगळं अगदी दिवाळीपेक्षाही घर छान सजवण्यात आलेलं आहे. हा सोहळा आणि तिथून पालखी जाणं म्हणजे खरंच खूप नशीबवान आहेत मला असं वाटतं. कधी कधी आपल्याला देखील हा सोहळा पाहिलाच पाहिजे. काही कारणांमुळे ह्यावेळेस राहून गेलं. खूप इच्छा होती, प्रचंड इच्छा होती की आपल्याला जायचंच आहे, पण मुलं लहान होती त्यामुळे राहून गेलं. तर बघा ना, योगायोग मामांचं हे नवीन घर बांधलेलं आहे बंगला, आणि काही कारणांमुळे ना पूजा घालायची राहून गेली. तारीख देखील पकडली होती पण अचानक काही प्रॉब्लेम झाला आणि राहून गेली. पण माझे आजोबा बोलले होते की पालखी आली म्हणजे आहे ना कुठलीही ती मोठी पूजाच आहे. तर हे माझे आजोबा आहेत खुर्चीवर बसलेले. तर सगळे आहे ना भजन करणारे मंडळी माऊली आलेले आहेत. तर मस्तपैकी छान भजन वगैरे झालेलं आहे.
भूत लागले बहुताशी, भूत लागले बहुताशी, गोरा कुंभार संत त्याशी भूत जबर मोठे गबाई, भूत लागले नारदासी, भूत लागले नारदासी, भूत लागले नारदासी, एका जनार्दनी भूत थांबा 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 भूत लागले नारदासी, भूत लागले नारदासी, सात पोरे झाली त्याशी भूत जबर मोठे जबर मोठे गबाई, भूत जबर मोठे गबाई.
तर हे मामा मामी आहेत, मावशी काका सगळेजण तिकडे आलेले आहेत. सगळ्यांना बघून मला जाण्याची खूप इच्छा झाली होती. तर हे पालखीचं दर्शन घेताना फोटो पाठवलेला आहे. मामाच्या मुलींनी सगळं घर खूप छान सजवलेलं, रांगोळ्या काढलेल्या, आजी मावशी काका सगळे पूर्ण फॅमिली. असं वाटलं आपण नेक्स्ट टाईम नक्की जाऊया सगळे मिळून. सगळं मस्त एकदम छान इथे ना पालखीचं दर्शन झालेलं आहे. तर आहे ना मला जाण्याची खूप इच्छा होती. तर आणि मला आहे ना श्रीषाचे काही फोटोशूट देखील करायचे होते. म्हटलं चला आज आपण आहे ना फोटोशूट देखील करून घेऊया. तर मी इथे काय केलं, मला काष्टा साडी घालायची होती आणि माझी साडी म्हटलं तर तिला खूप मोठी होईल, एक ते दीड वर्षाच्या बाळाला कशी घालायची ना, कारण का तेवढं आपण पिनअप देखील करू शकत नाही. तर इथे माझी लग्नातली शॉल होती, म्हटलं आपण ह्यानी ट्राय करूया. तर इथे मी काय केलं, मधोमध अशी बांधली आणि लेफ्ट साईडचा जे शॉलचा जो पार्ट होता ना तो असा रोल करून मागे आपण इथे काष्टा घालायचा आहे. तर मी तिथे व्यवस्थित असं टक केलं, पण लहान बाळ आहे त्यामुळे अजिबात मी मागे पिनाचा वापर केलेला नाही आहे, सेफ्टी पिन अजिबात वापरलेली नाही आहे. कारण काय ना बाळ आहे ना कधी हसतं कधी रडतं, अजिबात थांबत नव्हती ती. कशी बशी मी आहे ना घालायची मी ट्राय करत होती, कारण का मला अगदी थोडेसे तिचे फोटो पाहिजे होते. का मला तिला ना छान अशी छोटीशी रुखुमाई करायचं होतं आणि माझी खूप मनापासून इच्छा होती की आपण तिला ना काष्टाच घालावा. त्यानंतर बघा ती आहे ना थोडी शांत बसली, पण नंतर आहे ना तिला आहे ना खूप अशी त्रास द्यायला लागली आणि नेमकी हे देखील कमी पडायला लागलं. मग मी ते कॅन्सल केलं आणि हा कलरपेक्षा आहे ना म्हटलं ग्रीन कलरची देखील माझ्याकडे एक छान असा दुपट्टा होता, तर म्हटलं आपण ते ट्राय करावं.
आरसा बिकरी
ही खूपच शॉर्ट पडत होती, सुंदर दिसत होतं पण जरा शॉर्ट पडत होती. म्हटलं आपण हे कॅन्सल करून ग्रीन कलरचं घेऊया. तर इथे बघा ग्रीन कलरचा मी व्यवस्थित तिला घातला आणि फक्त पदर आहे ना तिथे एक सेफ्टी पिन मोठी लावली. तर ही लग्नातली माझी रुखवतला ती तुळस आहे आणि टाळ असं तिच्या गळ्यात दिल्यामुळे ना ती छान अशी वाजवते.
विठ्ठल दादू वाजव. विठ्ठल विठ्ठल वाजव.
तर मला तिला ना छोटीशी नथ देखील घालायची होती, पण ती कम्फर्टेबल नव्हती. म्हटलं असू द्या, रडली तर पूर्ण सगळं राहून जाईल. आणि छान इथे फोटोशूट केलेले आहेत. आता माझ्याकडून घालून घेणार म्हणून पप्पांनी ट्राय केलं, पण तरीही तिने घालून दिली नाही नथ, कारण काय ना तिला ना नथ असं घालायला गेलं की टोचल्यासारखं व्हायचं.
चल ये पप्पाकडे ये, पप्पाकडे ये. भूर जायचे भूर. मग मला बाय कर.
त्यामुळे म्हटलं राहून देवा, कारण काय ना पुढचे फोटोशूट किंवा व्हिडिओ आहे ना ती काढून देणार नाही आहे. तर इथे बघा जरी मी दुपट्टाचा काष्टा घातला होता ना, उभा राहील तरी असं परफेक्ट काष्टा वाटतोय. खूप सुंदर आणि खूप अशी गोड वाटत होती माझी छोटीशी रखुमाई. नक्की.